नमस्कार मित्रांनो. मित्रो, बाहेर मुसळधार पाऊस चालू होता. घरी अण्णा एकटेच होते. आता अण्णा हे सरकारी नोकरीवर 55 वर्षाचे, मुलं दोघं पुण्याला सर्व्हिसला होते. त्यांचे स्वयंपाक पाणी डबा करण्यासाठी मिसेस कायम तिथं राहायचं. मग अण्णा घरी एकटे राहायचे, कारण नोकरी होती, काही इलाजच नव्हता. आजी तसंच झालं, मुसळधार पाऊस चालू, अण्णा एकटे घरात बसून कंटाळा आला होता त्यांना. पण काय करणार, रात्रीचे 8 वाजले होते. एक मोठा बंगला होता अण्णांचा आणि अण्णांनी मेस लावलेली होती. मेसवाला ऑफिसामध्ये एक दुपारचा डबा घेऊन यायचा आणि संध्याकाळी 7 वाजेशी अण्णांच्या घरी डबा आणून ठेवून द्यायचा. अण्णांना एक मस्त जेवण करायचं, थोडा वेळ TV पाहायचं आणि झोपायचे. आजही तसंच झालं, 8 वाजून गेले, पण मुसळधार पाऊस, बाहेर इतका जबरदस्त पाऊस चालू होता आणि आजूबाजूला सर्व सुमसाम कॉलनी एरिया, आजूबाजूला जे घरं होते एकदम शांत, सर्व घरात खूप फ्लॅट एरियात सर्व शांत, बाहेर चिटपाखरू बी नव्हता आणि पाऊस आणि पावसाचा जोर वाढला होता. अण्णा डबेवाल्याची वाट पाहत होते, केव्हा डबावाला एकदाच येईल, आपण जेवण करू आणि मग आरामशीर झोपून राहू. काय करणार, पण 8 वाजून गेले तरी अजून डबेवाल्याचा पत्ता नाही. 7 वाजता नेहमी डबा यायचा, 8 वाजले तरी अजून पत्ता नाही. बाहेर इतकं मुसळधार पाऊस चालू आहे, तर डबेवाला उशिरा येईलच, जाऊ द्या. विचार करत बसले ते TV लावला होता, मस्त TV पाहत होते TVवरती. पण अण्णांना भूक खूप जोरात लागली, पाहू लागले आजूबाजूला, खिडकीतून पाहिलं बाहेर एकदम शांत वातावरण आणि इतकं शांतता की कोणीच नाही. आणि पाऊस चालू असल्यामुळे चिटपाखरूही बाहेर दिसत नव्हता. शांत एरिया, सर्व घरामध्ये अगदी गडप झाले होते. अण्णांनी इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाही. पुन्हा आले, खुर्चीवर बसले, मस्तपैकी बैठक रूममध्ये बसून TV पाहत होते. आणि तेवढ्यामध्ये काय झालं, अचानक त्यांच्या दारावरती आवाज आला. बापरे, अण्णांना एकदम आनंद झाला, अरे वा, डबेवाला आला वाटतं, चला आता पटकन जेवण करून घेऊ. अण्णा उठले. अण्णा विचार करू लागले की दारावरती टकटक केली आणि गेटचा तर आवाज आला नाही. असो, इतकं मुसळधार पाऊस आहे आणि आपण घरात बसलेलो आहे, गेटचा आवाज काय येणार. अण्णा उठले, दरवाजा उघडला, उघडला तर बाहेर कोणीच नाही, शांत, कोणी नाही, सुमसाम. वरांड्यात आले, इकडे पहा तिकडे पहा, रस्त्यावर पहा, कोणी नाही. मग दारावर कोण टकटक केली असेल? मग त्यांना वाटलं नाही जाऊ द्या, वारा वगैरे पण जोरात येते, त्याच्यामुळे दार त्याचे त्याचे वाजलं असेल, असे विचार करत उभे होते ते. तेवढ्यामध्ये त्यांना एकदम थंडगार वारा जाणवू लागला. त्यांना वाटलं एवढा थंडगार वारा, अरे हो पाऊस चालू आहे ना, मग थंड वारा येणारच आहे. एकदम थंडगार वाऱ्याची जोड बाजूने गेली.
अण्णांच्या अंगावर एकदम काटा आला. काय करणार, चल जाऊ दे, चला. मध्ये आले, दरवाजाला कडी लावली, मध्ये बसले, पुन्हा TV पाहायला लागून गेले. अण्णा घरात आणि बसले, पण त्यांना एकदम असं जाणवलं की अरे, त्यांनी पाहिलं तर चिखलाचे पाय त्यांच्या ओट्यावरून दरवाजातून डायरेक्ट घरात गेलेले. अरे कोणाला चिखलाचे पाय उमटलेले, बापरे. अण्णा एकदम घाबरले. सर्व लाईट लावले, सर्व खोल्यात पाहिलं, सर्व खोल्यांमध्ये चिखलाचे पाय, कोणीतरी फिरलेलं होतं. अण्णांना एकदम अंग शहारलं, बापरे कोण फिरलं. आणि आपण दरवाजा उघडून बाहेर गेलो तर कोणीच नव्हतं, फक्त थंडगार वाऱ्याची एक झुळूक आली एवढंच. बापरे, इकडे तिकडे पाहिलं, शांत, सर्व खोल्यांमध्ये पाहिलं, एकदम शांतता, कोणीच नाही आहे. बापरे, हे असं काय झालं, कोणी पण चिखलाचे पाय उमटले. आणि आपले तर पाय उमटले नसेल, पण कसं शक्य आहे? आपण आलो संध्याकाळी, आपण 6 वाजेशी तर घरी येऊन गेलो आणि मस्त हातपाय तोंड धुतलं, सगळी घरात फिरलो, TV पाहतोय, शक्यच नाही. वेगळंच पाय, आपल्या पायाचा आकार पण नाही. कोण फिरलं असेल? सर्वीकडे गाऱ्याचे पाय होते, चिखलाचे पाय सर्वीकडे, सर्व रूममध्ये तसं काही चिखलाचे पाणी कुणीतरी फिरलेलं आहे. अण्णा विचार करू लागले, कोण आलं असेल, जाऊ द्या. त्यांचं डोकं चालत नव्हता. आले खुर्चीवर बसले, पुन्हा TV पाहायला लागून गेले. थोडा वेळ गेला, अण्णांना असं जाणवलं की कोणतरी घरात फिरतोय. परत अण्णा गेले सर्व रूममधले, परत लाईट लावले, कोणीच नाही. मग त्या सर्वीकडे पाहिलं की काहीच नाही, कसं शक्य आहे? आणि गाऱ्याचे पाय मात्र सर्वीकडे उमटलेले होते. अण्णा जाऊ द्या, आता सकाळी आपण हे सर्व झाडून वगैरे घेऊ, पुसून टाकू, विचार करू लागले. अण्णा परत आले, TV पाहत परत बसले. बाहेर खिडकीतून पाहिला, पूर्ण कॉलनीत एकदम शांत वातावरण, कुणाचे बाहेरचे लाईटसुद्धा चालू नव्हते, एकदम शांत वातावरण आणि मुसळधार पाऊस चालू आहे. मग अण्णा विचार केला, बरोबर एवढा मुसळधार पावसामध्ये कसं काय डबेवाला लगेच येऊन जाईल, तो सुद्धा ओला होईल ना. पण ते तो मोटरसायकलवर तो कोट घातलेला असतो, त्याने रेनकोट असतो, याला हवा होता तो. रस्ते वगैरे काही ठिकाणी ब्लॉक झाले असतील पाण्यामुळे, जाऊ द्या. पावसाचा जोर थोडासा कमी झाला आणि लगेच गेटचा आवाज आला, कोणतरी आलं. पटकन अण्णा उठले, वरांड्यातला लाईट लावला, पाहिला, त्याने खिडकीतून पाहिला, डबेवाला आला होता. पटकन गेले, दरवाजा उघडला. तर बापरे, एवढा उशीर? पण साहेब काय करणार, अहो पाऊस इतका जोरात चालू आहे, रस्त्यावरती बऱ्याच ठिकाणी खूपच पाणीच पाणी, म्हणून मला उशीर झाला. ठीक आहे. अण्णांनी डबा घेतला, डबेवाला निघून गेला. मग अण्णा दरवाजा वगैरे बंद केला, किचन रूममध्ये गेले, डायनिंग टेबलवरती डबा उघडला. वा, अंड्याची भाजी. अण्णा एकदम खुश झाले, वा छानपैकी आता बाहेर पाऊस पडतोय, मस्त मसालेदार अंड्याची भाजी खाऊ. बस अण्णांनी परत तो डबा झाकून दिला.
मग अण्णांनी काय केलं, बाथरूमला गेले, हातपाय तोंड धुतले, हातपाय तोंड पुसले, आले. अरे, आपलं TV चालूच आहे, आता TV बंद करून टाकू. हॉलमध्ये आले, पण TVवरती काय झालं, नेमक्या बातम्या चालू होत्या. वा, थोडेसे बातम्या बघू, मग आपण जेवण करू. का आता जेवण करून झोपायचेच आहे. आणि अण्णांची आवडती भाजी अंड्याची भाजी होती, मस्तपैकी जेवण करून झोपू बस. आणि अण्णांनी थोडा वेळ बातम्या पाहण्यात गेले, 10-15 मिनटं बातम्या पाहिल्या, लगेच बंद केला. जोराची भूक लागलीच होती. परत आले, किचन रूमच्या लाईट चालूच होता. आता सर्व रूमच्या लाईट त्यांनी चालूच ठेवली होती. त्यांना जरा आश्चर्य वाटत होतं की चिखलाचे पाय कसं कसं सर्व घरांमध्ये उमटलेले, पण जणू काही कोणी घरात फिरलेलं आहे. रूममध्ये आले, डायनिंग टेबलवर बघतात तो अण्णांचं जो डबा आला होता ना, सर्व डबा मस्त असं ओपन करून बाहेर ठेवलेला होता. आणि बघतात, अरे बापरे, अण्णांना एकदम धडकीच भरली. सर्व डब्यात पोळ्या, भाजी सर्व गायब होऊन गेलं होतं. अरे, कोणी खाल्लं? फक्त 10-15 मिनटं गेले, आपण फक्त बातम्या पाहत बसलो, तेवढ्यामध्ये कोण आला, कोणी खाल्लं? अण्णांना एकदम शहारा आला. बापरे! अण्णांनी सर्व रूमभर फिरलं, नजर टाकली, किचन रूममध्ये कोणी तर नाही. मग कोणी भाजी खाल्ली असेल? भाजी कोणी खाल्ली? पोळ्या वगैरे सर्व डबा पूर्ण साफ. बापरे! अण्णा घाबरत इकडे तिकडे पाहू लागले, कोणी खाल्ली असेल भाजी? अगदी 10-15-20 मिनटं दाबले गेले, फक्त डबा आणून ठेवला, आपण डबा उघडून पाहिला आणि नुसतं तसंच झाकून ठेवला होता. आणि आता तर सर्व पस्तवून गेलेलं आहे. आणि डबे असं उघडून असं मस्त डायनिंग टेबलवरती ठेवलेलं होतं आणि भाजी संपलेली, पोळी संपलेली, काही शिल्लक नव्हतं. अण्णाच्या अंगावर एकदम काटा आला, बापरे, कोण आहे? आता अण्णांना इतकी जोरात भूक लागली होती आणि तशा आवडती भाजी गायब होऊन गेली. आता संताप पण झाला अण्णांना, पण भीती बी वाटली. इकडे तिकडे नजर फिरवली, फिरले, हॉलमध्ये आले. हॉलमध्ये पाहिलं, कोणीच नाही. सर्व रूम परत चेक केल्या. बापरे! जिन्याने वरच्या मजल्यावर गेलेत, घाबरत घाबरतच गेले. वरच्या मजल्यावरती दोन रूम होत्या, वरती दोन बेडरूम होत्या. पाहिलं, कोणीच नाही. अरे, काय झालं आहे? परत खाली आले. आता अण्णांच्या अंगाला एकदम काटा आला होता की घरात कोणीच नाही, आपण एकटे आहेत आणि मग अंड्याची भाजी कोणी खाल्ली? अण्णांच्या अंगाला एकदम थरकाप सुटला. अण्णा म्हटलं, बापरे, काय झालं असेल? खाली आले. अण्णांचं घर असं होतं की वरती दोन बेडरूम, खाली एक बेडरूम, एक store room, kitchen room, hall, असं सहा रूमचं घर होतं. सर्व खोलीत पाहिलं, काहीच नाही. मग बापरे, काय झालं हे? आणि भाजी कोणी खाल्ली असेल? अण्णा पुन्हा पुन्हा डबे उचलून पाहायचे, पूर्ण खाली. आणि असं पण नव्हतं की बा डब्यातली भाजी खाल्लेली होती, सर्वच खरकटे डबे पडलेले होते, भाजीचे खरकटे डबा होता, बाकीचे सर्व पूर्ण भात पडलेला होता थोडाफार उरलेला, काही पोळ्यांचे काही डब्यातल्या पोळ्या खाल्लेल्या होत्या, तर पोळ्यांचे बारीक चुरा वगैरे पडलेला होता. बापरे, कोणी खाल्लं असेल नाही? थरथर कापत अण्णा आणि हॉलमध्ये बसलेत. त्यांना काही सुचतच नव्हतं तर काय करायचं, कोणी खाल्लं, कोणी कसं, किती आश्चर्य आहे. डब्यावाल्याने खाली डब्यात आणलं नसेल वा, कसं शक्य आहे? अहो, डबा आला, आपण टेबलावर तो डबा उघडून पाहिला, पोळ्या होता, भात होता, भाजी होती, कांदा होता, लिंबू होता. अरे, सर्व सर्व गायब.
डायनिंग परत आले, डायनिंग टेबलवर पाहता इकडे तिकडे काही कांद्याची टरफळं पडलेली होती, लिंबू पिळून टाकलेला होता आणि लिंबू पण पडलेला होता टेबलावर. अरे हो, आपण हे पाहिलंच नाही. आपण बातम्या पाहत होतो ना, तेवढ्यामध्ये कोणीतरी बसून पोटभर जेवण केलं आणि बापरे निघून गेला. गेला कुठून? आणि इथून बाहेर निघायचं जे हॉलमधूनच तर जे ना, हॉलमध्ये तर आपण होतो, हॉलमधून कोणी गेलंच नाही. तसंच आम्हाला घाबरत घाबरत आले. बघितलं मेन दरवाजा तर बंद होता, आतून आतून कडी होती. अरे म्हणजे घराच्या बाहेर तर कोणीच गेलं नाही. अण्णाने एकदम थरकाप सुटला, काय करायचं? मग अण्णांनी विचार केला, नाही चला आता हिला जास्त लाईट चालू ठेवायची आणि आपण बेडरूममध्ये जाऊन झोपू. मग बेडरूममध्ये आले आणि एकदम आश्चर्यचकित झाले, एकदम दचकले. तर बेडरूमवर त्यांच्या कॉटवर कोणीतरी झोपलेलं होतं तोंडावर पांघरून घेऊन. बापरे! आणि बेडरूमवरती मस्त कोणतरी झोपलेलं आहे. काय करायचं? अण्णा म्हटलं तर चादर ओढायची का? अरे बापरे, कोण असेल तर कोण असेल हा गुंड बदमाश? एवढा वेळ आपण घरात इकडे तिकडे पाहत होतो, फिरत होतो, त्यावेळेस कसं दिसला नाही, आता कसं झोपलेला आहे. अण्णा हळूहळू घाबरत घाबरत त्यांच्या पलंगापर्यंत आले आणि बेडवरती पांघरलेला माणूस असं थोडंसं असा हलत होता. अरे म्हणजे नक्की कोणतरी झोपला. आणि जोरजोरात घोरत होता. हम्म, हम्म, हम्म. बापरे, थरथर कापत अण्णा एकदम चार पावलं मागे सरकले, धड ते भिंतीवर आदळले. तो बापरे, अण्णाच्या तोंडातून एकदम आरवडे आटले. आणि त्यांच्या आरवडे ऐकताच जो कोणी झोपलं होतं ना त्याने कूस बदलली. अण्णांना एकदम थरकाप झालं, बापरे कोणी आणि उठून बसला. तर अण्णा एकदम बेडरूमच्या बाहेर पळत पळत आलेत, हॉलमध्ये आले. काय करायचं? बापरे, कोण झोपले? बाहेर पळून जायचे का? कुठे जाणार, कोणाकडे जाणार? बाहेर तर मुसळधार पाऊस चालू आहे. मग अण्णाने एकदम आठवलं, अरे आपण शेजारी दोघं तिघं घरी, आपण त्यांना फोन करून त्यांना बोलून घेऊ. बाबा रे कोण आहे, बघ बघा आमच्या घरात चोर घुसला का काय. अण्णाने पटकन शेजाऱ्याला फोन लावला. त्यांना सांगितलं, हो नानासाहेब पटकन माझ्या घरी या. पण काय झालं? अहो आमच्या घरात की नाही चोर घुसलेला आहे, तुम्ही या तर खरी, बेडरूममध्ये येतो, काटा लाटा घेऊन या. असं घाबरलेला आवाज आणि थरथर कापताय अण्णा. बोलण्यामध्ये असं थरकाप होता. ते म्हणायचे, घाबरू नका अण्णा, कोणी चोर असेल काय आम्ही येतोच. आजूबाजूच्या 2-3 घरांना फोन लावला, सर्वांना अण्णाने सांगितलं की बाबा माझ्या घरात चोर घुसलेला आहे कोणतरी. हॉलमध्ये उभे होते आणि फटकन दरवाजा उघडला आणि वरांड्यात आले. इकडे तिकडे पाहू लागला. तर काय करायचं? पाहू, इतका मुसळधार पाऊस आहे, कोणाच्या घरी जाण्यापेक्षा बरं झालं आता आपण बोलवलेलं आहे. पटापट 7-8 लोकं, आजूबाजूचे 7-8 लोकं आलेत. लकडी वगैरे लावलेली होती, फक्त कुलूप वगैरे काही नव्हतं. पटकन गेट उघडलं, मध्ये आलं. अण्णा काय झालं? हो घरात चोर घुसलेला आहे. अरे सर्व घरात तर लाईट चालू आहे. बस मग लोक घाबरले नाही. 5-6 लोक गेले कुठे? बेडरूममध्ये. बेडरूममध्ये गेले, पाहता तर तिथं कोणीच नाही. अण्णा अण्णा अहो अण्णा अहो अण्णा इथं कोणीच नाही. अरे इतकं तिथं झोपलेला होता, कुठं पळाला असेल तो. बस मग काय, सर्व अण्णांचंच पूर्ण घर खाली सर्वांनी चेक केलं, कोणीच नव्हतं. जिन्याने वरती गेले 2-3 लोक, वरती बेडरूम वगैरे होते ते पाहिले, कोणीच नाही. परत खाली आले, अहो अण्णा इथं तर कोणीच नाही.
मग अण्णांनी सांगितलं, हो बघितलं का माझ्या डायनिंग टेबलवरती बघा डबा आहे तो बघा. अण्णांनी लगेच हा डबासुद्धा खाऊन गेला तो. भांड्याची भाजी, पोळ्या, कांदा लिंबू, हा बघा लिंबू पडला, कांदा लिंबू. सर्वांनी विचारलं, अहो अण्णा, हो तुम्ही एकटे आहेत, वहिनी बाहेर गेलेले आहेत, मुलाकडे गेलेले आहेत, ते नेहमी तिथंच, तुम्ही एकटेच असता, म्हणून तुम्हाला की नाही भीती वाटली म्हणून तसं भास झाला. अण्णा कसं शक्य, अहो मी एकटा, आता मी तर 5-6 महिन्यापासून मी एकटाच असतो, मिसेस तिथं राहता, आले तर 5-6 दिवस राहता, निघून जातात. इतके दिवस झालं ना काही झालं नाही आणि आज कसं का असं झालं? बाकीचे म्हणाले नाही तसं नाही अण्णा, इतके दिवस झालं म्हणून झालं नाही असं नसतो, एका वेळेस मनुष्याला एकदम भीती वाटते. म्हणाले अहो ते खरं आहे, पण माझा डबा कोणी काढला? मग 2-3 लोकांना एकदम असं आलं, हो अण्णा तुम्ही की नाही घरात एकटे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही एकदम घाबरून गेलेत. अहो जेवण तुम्हीच केलेलं आहे, तुम्ही जेवण केलं पोटभर आणि तुम्हाला झोपेची सुस्ती आली, आता तसंच बाहेर मुसळधार पाऊस, शांत वातावरण, त्याच्यामुळे तुम्हाला भीती वाटली असेल. नाही नाही अण्णा तुम्ही जेवण केलं. अण्णा हो पण मी सांगतो ना, खरं सांगतो ना, मी खरंच जेवण केलं, उपाशी आहे मी. सर्वांना हसू आला. नाही नाही अण्णा तुम्ही खोटं बोलता, जाऊ दे अण्णा तुम्हाला भास होत आहे, चला अण्णा झोपाचं इलाज नाही आता. मग 15 मिनटं सर्व लोक बसले, सर्वांना विचारलं खरंच अण्णा तुम्ही जेवण केलेलं बघा, तो पूर्ण डबा खाल्लेला आहे. अण्णा जीव तोडून सांगत होते की नाही नाही मी जेवण केलंच नाही, मी नुसतं बातम्या पाहायला लागलो, तेवढ्यामध्ये कोणतरी माझा डबा फस्त केला हो, जाऊ द्या. मग काही लोक बोललेत, मग असं करा अण्णा चला आमच्या घरी चला, आता मस्त जेवण करून घ्या, आम्ही तुम्हाला घरी पोचून देऊ परत. अण्णा एकदम ओशारले, अहो तसं नाही. अण्णांना वाटलं की आता आपण यांच्या घरी गेलो जेवण केलं तर हे काय म्हणतील की बा अण्णांना जेवण केलं मी जोरात भूक लागली म्हणून अण्णांनी नाटक केलं म्हणून. अण्णा मला नाही नाही तसं नाही, तुम्ही जा, मी आता झोपतो, झाला. मग सर्व लोक निघाले. अण्णा 1-2 लोक म्हणाले, अहो अण्णा आम्ही थांबू का रात्रभर तुमच्याकडे, तुम्ही एकटेच म्हणून तुम्ही जरा आज घाबरलेले दिसतात. अण्णा नाही नाही तसं काही नाही, मी काही घाबरलेलो नाही, जा बाबा तुम्ही. गेटपर्यंत त्यांच्याजवळ अण्णांनी कुलूप घेतलं, किल्ली घेतली आणि गेले. सर्व लोक गेल्यावर त्यांनी गेट मस्त बंद केलं, कुलूप लावून घेतलं आणि सर्वांनी सांगितलं अण्णा बघा गेटचं कुलूप आता बंद आहे, काहीही घाबरायचे नाही आणि घराला आतून दाराला आतून व्यवस्थित कडी लावा बरं का, आणि शांतपणे झोपा. बस अण्णा इथं घाबरलेले होते. आता सर्व लोक घरी निघून गेले. अण्णा आलेत, वरांड्यात उभे राहिले, बापरे घरात जायचं का नाही. हॉलमध्ये आले, दरवाजा लावून घेतला आतून, सर्वीकडचे सर्व खोल्यामध्ये भीत भीत अण्णा फिरलेत, कोणीच नाही. आणि एकदम त्यांच्या लक्ष गेलं, अरे आपण लोकांना सांगायचं विसरलो, आपल्या सगळीकडे घरामध्ये गाऱ्याचे पाय होते, कुठंच नाही. का सांगतो तो आपल्या भीतीमुळे आपल्याला अशी भास झाली असेल, कुठं काय. मग घाबरत घाबरत अण्णा बेडरूमला आले. कसेच अण्णांनी लाईट चालू ठेवली, कसेच अण्णांना झोपीन, झोपच येत नव्हती. बराच वेळ गेला. तेवढ्यात अण्णांना परत भास झाला की किचन रूममध्ये कोणीतरी गेलेलं आहे. ग्लासमध्ये कोणीतरी मग्याने माठातून पाणी घेतलं, ग्लासमध्ये टाकलं, पाणी पितोय. अण्णांना भास झाला परत, बापरे किचन रूममध्ये कोण आहे आणि कोण पाणी पितोय. अण्णा घाबरत घाबरत उठले, असं थरथर कापतच होते अण्णा. पाहिलं हळूहळू चालत आले, किचन रूमचा दरवाजा ते उघडच होता, आता सर्व रूमचा दरवाजा त्यांनी उघडच ठेवला होता. पाहिलं कोणीच नाही.
आणि आश्चर्य वाटलं, एक ग्लास मात्र त्या माठासमोर असा ठेवलेला होता. अरे, आपण सर्व ग्लास असं समोर शिक्यावर ठेवून देतो आणि हा ग्लास कसं काय गेलं तर त्याच्यात अर्धवट पाणी होतं, अर्धं पाणी पिलेलं होतं. अरे, पाणी पिता पिता कोण गायब झालं? आणि अंगाला एकदम शहारे आलेत. इकडे तिकडे पाहिलं पाहिलं त्यांनी, थरथर कापत होते. बापरे, आता काय करायचं? त्यांनी ते ग्लासातलं पाणी फेकून दिलं, ग्लासमध्ये ठेवून दिला. परत एक ग्लास घेतला, माठातलं पाणी काढलं, मस्त पाणी पिले. पुन्हा तो ग्लास तिथे ठेवला. पाहिलं, एक एक ग्लास इथं नाही. का आपणच ग्लास अर्धवट पाणी पिलं आणि ठेवून दिलं असेल, जाऊ द्या. अण्णा आले, परत बेडरूममध्ये आले, झोपलेत. बेडरूममध्ये झोपले अण्णा आणि बाहेर पावसाचा एकदम जोर वाढला, मुसळधार पाऊस, गडगडाट आणि विजा चमकत होत्या. अण्णा नुसते घाबरलेले होते. काय करायचं? थरथर थरथर कापत होते. तोंडावर पांघरून पांघरून, अंगावर पांघरून घेऊन झोपले, तोंड मात्र उघडं ठेवला अण्णांनी. अण्णांना बराच वेळ झोप लागली नाही. पुन्हा ते सासूला घेत होते थोडा थोडा आणि आजूबाजूला काही आवाज येतो? काहीच आवाज येत नाही. फक्त पावसाचा आवाज, विजा चमकत होत्या, ढगांचा आवाज येत होता. 11-12 वाजून गेले, तर अण्णांना झोप लागली नाही. अण्णांनी मोबाईल जवळ ठेवला तर पुन्हा पाहिलं, 12 वाजलेत. बापरे! मग केव्हाच्या केव्हा अचानक अण्णांना झोप लागली. बस, अण्णा शांतपणे झोपलेले होते. मुसळधार पाऊस बाहेर चालू होता. अण्णांना एकदम मध्येच जाग आलीत. मोबाईल उचलला, पाहिला, 1 वाजला. तर अरे वा, तेवढं 12 वाजले, 1 वाजला, आपल्या बरं आता झोप लागते, जाऊया, काय करा. त्यांनी मोबाईल बाजूला ठेवला आणि एकदम दचकले. त्यांच्या बेडरूमवर, त्यांच्या कॉटवर एक तरुण बाई बसलेली होती. बापरे! रूममध्ये लाईट चालू आणि आपलं कसं लक्ष गेलं नाही, आपण फक्त टाईम बघितला बघतो तो. बापरे! अण्णा थरथर कापायला लागले. ती बाई मस्त लाल साडी नेसलेली तरुण बाई बसलेली होती. अण्णांना पहिल्यांदा वाटलं की भास तर होत नाही. अगदी पायाजवळ एक बाई बसलेली होती आणि एकदम ते मान ओढून पाहिलं आणि लाल भडक डोळे. एकदम अण्णांनी किंचाळी मारली. ओ बापरे असं म्हटलं आणि अण्णांनी फटकन पांघरून फेकलं चादर आणि पलंगावरून उडी मारली आणि धावत हॉलमध्ये आलेत. अण्णा थरथर कापत होते. मागे वळून पाहिलं, ती तरुण बाई लाल भडक डोळे आली, दरवाजाजवळ उभी होती, लाल साडी नेसलेली. लाईटच्या उजेडामध्ये अण्णा इतका थरकाप सुटला, तर काय करायचं? समोर बाई, ही बाई आली कुठून, कसं काय? आणि ती बाई एकदम विकट असली. बापरे, अण्णा थरथर कापत होते. अण्णा नाईट पॅन्ट होती, बनियन होता फक्त अण्णांच्या अंगात. आणि अण्णा एकदम घाबरले. पटकन त्यांनी टेबलावरचं किल्ले उचलले. आता पळा, आता काही हो, बाहेर पावसात पडायचं, गेट उघडून पळून जाऊ आपण, रस्त्यावर कुणाच्या बी घरी चालले जाऊ. किल्ला पटकन उचलल्या फाटकाच्या आणि दरवाजाजवळ आले, दरवाजा उघडला आणि बाहेर पळालेत. आता बाहेर व्हरांडासुद्धा त्यांनी लाईट चालू ठेवलेला होता. बाहेर पळाले. आता फक्त 15-20 फुटाच्या अंतर होतं गेटजवळ. पळत पळत आले, गेट उघडला, पण अण्णा इतके थरथर थरथर कापत होते आणि इतकं जोरात पाऊस होता, मुसळधार पावसामध्ये ओले चिंब झाले ते अण्णा. आणि असे थरथरल्या हाताने ते कुलूप उघडण्याचा प्रयत्न करत होते, पण एवढे घाबरलेले होते ना अंधारामध्ये, विजा चमकायच्या तेवढंच आणि जोराचा पाऊस, थरथर कापता कापता त्यांची किल्ली नेमकी कुलपाला लागत नव्हती. असं थरथर कापताना एकदम किल्ली खाली पडली, खाली पडली. अण्णांनी ती किल्ली असे खाल चाच पडायला लागली, कुठं पडली असेल, तेवढ्यात वीज चमकली, त्यांना लगेच किल्ली दिसली, त्यांनी लगेच किल्ली उचलली आणि एकदम दचकले ना, समोर ती लाल साडीतली बाई उभी होती, विकट हसली, लाल भडक जीभ बाहेर काढली, लाल डोळे होते आणि एक पुन्हा पुन्हा वीज चमकली. तिच्या भेसूर अवतार बघता अण्णा इतके घाबरले, ती काय करायचे, फटकन कुलूप उघडण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यात त्या बाईने अण्णांच्या खांद्यावरती हात ठेवला. अहो अण्णा, आता गेट उघडून काय उपयोग? बापरे! अण्णा उभे राहिले. अण्णांच्या अगदी जवळ ती बाई उभी होती. वीज चमकली, तिचा तो बेसूर चेहरा, पण काळेभोर केस, लाल साडी आणि लाल भडक जीभ बाहेर काढली, दोन सुळे. बापरे! अण्णा एक डोळे विस्फारून त्या बाईकडे पाहत होते आणि हातात किल्ली तशीच, आणि एकदम मोठ्याने किंचाळी मारली आणि धाड दिशी अण्णा खाली पडले पाण्यात. खाली पाण्याचे बरेच थोडीशी डाब संगुलेली होती, म्हणजे पंजे बुडीन एवढेच डाब होते, पण अण्णा त्या पाण्यात धडकन पडलेत आणि बेशुद्ध. बापरे! मुसळधार पाऊस चालू, एकदम विजा चमकतायत आणि आता 1:30-2 वाजले होते. अण्णांचा आवाज कुणाला ऐकू गेला? घरात सर्व दरवाजे खिडक्या लावून मस्तपैकी शांत लोक झोपलेले होते, कोणालाच अण्णांचा आवाज आला नाही. अण्णा बेशुद्ध पडले होते, त्यांना सुद्धा नाही. सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर शेजारी उठले. आता पाऊस वगैरे सर्व थांबलेला होता. शेजारच्या अण्णांनी पाहिलं की बापरे, अण्णा रात्री खूप घाबरून गेले होते, मुसळधार पाऊस, एकटे होते. गेट उघडलं, ते बाहेर आले आणि एकदम त्यांना त्यांचं लक्ष गेलं अण्णांच्या गेटकडे. अरे, कोणतरी मध्ये पडलेला दिसतो. आले पाहतात, अरे ओले चिंब भिजलेले अण्णा मस्त पडलेले होते. बापरे! त्याने आरोळ्या मारल्या, आजूबाजूचे लोक धावत आलेत. आता काय करायचे, गेट तर बंद आहे. मग एक जण गेटवरून कुदला. पाहतात अण्णांच्या हातात चावी होती, ती चावी घेतली आणि लगेच कुलूप उघडलं. सर्व लोक मध्ये गेले, 7-8 लोक मध्ये गेले. अण्णांना उचलला. बापरे, अण्णांचा श्वास चालू होता, अंग संपूर्ण अंगात ताप भरलेला होता, ओले चिंब झालेले अण्णा. पटकन अण्णांना उचललं, घरात आणलं हॉलमध्ये. मग सर्वांनी म्हटलं, बापरे, अण्णांच्या अगोदर कपडे बदला, काय झालं अण्णांना? सर्व एकदम चिंता करू लागले की अण्णा बेशुद्ध कसे पडले. कोणी पाणी आणलं, पुन्हा त्यांच्या तोंडावर पाणी मारलं, कारण तोंडावर पाणी मारलं आणि जोरजोरात हलवलं, अण्णा एकदम शुद्धीवर आले, एकदम ओरडले. सर्व म्हणाला, हो अण्णा घाबरू नका, आम्ही आहेत. अण्णांनी डोळे सर्व इकडे तिकडे पाहिला, थरथर कापत अण्णा उठून बसलेत. अहो, अण्णा काय बोला सुचत नव्हतं लोकांना. अण्णा, अहो असं काय एवढे काय घाबरले तुम्ही आणि कसं काय तुम्ही बाहेर आले? मग अण्णांनी रात्री घडलेला प्रसंग सांगितला. ओ बापरे. मग फक्त अण्णांना एकदम सणकून ताप भरलेला होता. सर म्हणाले, अण्णा तुम्ही घरी एकटे आहेत ना म्हणून तुम्हाला भास झाला. अण्णा, अहो भास कसला, अहो ती खरंच ती एक बाई होती, डायरेक्ट आली. मी दरवाजा उघडताना डायरेक्ट तिनं माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी एकदम उडून बघतो ते समोर तिच्या भेसूर चेहरा, लाल साडी नेसलेली. अरे कसे ते, आणि माझ्या घरामध्ये माहिती का चिखलाचे पायच पाय उमटलेले होते, पण नंतर गायब होऊन गेले ते. सर्वांनी घरात पाहिलं, कुठे चिखलाचे पाणी. मग सर म्हणाले, अहो चला वहिनींना फोन लावतो. यांनी वहिनींना फोन लावला. मुलांना सांगितलं, बाबा अण्णा घरी एकटे आहेत आणि रात्री असा वाईट प्रसंग घडला, तुम्ही ताबडतोब येऊन जा. बस आता आम्ही अण्णांना दवाखान्यात घेऊन जातोय. बस मग काय, शेजारी पाजारी लोकांनी अण्णांना लगेच जवळच्या दवाखान्यात नेला. अण्णांना सांगितलं, आता तुम्ही दवाखान्याच्या बाहेर पडू नका, घरचे लोक येईपर्यंत बस इथंच थांबा. दोन लोक तिथं थांबलेत. सर्व अण्णा जीव तोडून सांगतात की अहो नाही, खरंच मी बाई बघितली आणि माझे डबा खाऊन गेले ते. कोणालाच विश्वास बसला नाही. सर्वांना एकच वाटलं की मुसळधार पावसामध्ये अण्णा घरी एकटे होते, त्याच्यामुळे अण्णांना एकदम भीती वाटली. भीतीमुळे सर्व भास झालेत अण्णांना. काय करणार? अण्णा जीव तोडून सांगताय, अहो मला भास नाही, खरोखर एक बाई होती आणि सर्व प्रसंग सांगितला सुद्धा कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवत नव्हते. बस चला काय करणार. मित्रो, खरंच अण्णांना भास झाला होता ना, काही एकटेपणामुळे असे काही विचित्र विचित्र भास होता. खरं खोटं अण्णांनाच माहीत, का भीतीमुळे त्यांना सर्व भास झालेत का माहीत. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.